नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण चपातीचे लाडू बनवणार आहोत. जे शाळेत लहान मुलं जातात ना त्यांच्यासाठी, तिखट भाजी वगैरे खात नाही तर त्यांच्यासाठी हा एकदम उपयुक्त असा लाडू आहे आणि लहान मुलांना आवडतो सुद्धा, हा छान पौष्टिक पण आहे. तर चला आपण सुरुवात करूयात. चपातीचे आपण तुकडे करून मिक्सरमध्ये टाकून घेऊयात. मी तीन चपाती टाकलेली आहे आणि याच्यामध्ये एक वाटी गूळ टाकत आहे. तर तूप टाकून घेऊयात. चवीनुसार विलायची टाकून घेऊयात. तुम्हाला पाहिजे असेल ना तर याच्यात तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता मुलांसाठी. चवीला खूप छान लाडू लागतात हे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. छान अशी चपाती बारीक झालेली आहे मिक्सरला. चपातीचे लाडू छान झालेले आहेत. तुम्ही तुमच्या मुलांना डब्यासाठी खाऊ म्हणून हा देऊ शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.